आम्ही सर्वप्रथम सर्व शेतकरी इथं मिळून येण्याचं कारण, आम्ही ह्या अगोदर एकदा बाईट दिली होती की आम्ही अर्ज केलेला होता ज- आम्हाला पाणी मिळायसाठी. टेल टू हेडचं पाण्याचं आम्हाला मिळालं नाही. आम्ही रितसर त्यांना अर्ज केल्यानंतर त्यांनी आम्हाला काय सांगितलं की आम्ही तुम्हाला दोन तीन दिवसानं पाणी देतो. नंतर दोन तीन दिवसाचं पाणी झाल्यानंतर आम्ही नंतर त्यांना विचारणा केली तर ते म्हणले आम्हाला तुम्हाला पाणी देता येत नाही. नंतर आम्ही त्यांना अ, आत्मदहन करण्याचं अ, आधी निवेदन दिलं. निवेदन दिल्यानंतर त्यांनी आम्हाला त्यांच्या ऑफिसमध्ये आम्हाला असं लिहून दिलं की एक ते तीनच्या दरम्यान तुमच्या पाण्याचं नियोजन केलं जाईल असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर आम्ही तीन तारखेपर्यंत आणि अ, इलेक्शनचा आचारसंहिता चालू असल्यामुळं, देशहिताचं काम असल्यामुळं आम्ही सहकार्य केलं त्यांना की आचारसंहितेचा भंग होऊ नये म्हणून आम्ही कुठली काय न करता त्यांना रितसर आम्ही परत पाच तारखेला ऑफिसला संपर्क साधला असता आम्हाला त्यांनी सांगितलं तुम्हाला पाणी मिळणार नाही म्हणून. त्यानंतर आम्ही आमरण उपोषण करण्याचं त्यांना निवेदन दिलं. त्यानंतर या आमरण उपोषणाला त्यांचा कसलाही आम्हाला प्रतिसाद मिळाला नाही. ह्या चौदा फाट्या क्रमांकामुळं आमचं कमीत कमी कोट्याचं कोट्या रुपयाचं नुकसान झालेलं आहे. त्यांनी बरं तसं आम्हाला लिहून दिलेलं आहे की बाबा तुमचं पाणी राहिलेलं आहे म्हणून. ह्याने ह्या श म्हणजे ऑफिसनं जाणून बुजवून आम्हाला त्यांनी त्रास दिलेला आहे आणि शेतकऱ्याचं नुकसान केलेलं आहे. तरी आमचं जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन बी दिलेलं आहे आम्ही की आमरण उपोषण करण्याचं. परंतु जिल्हाधिकारी म्हणजे शेतकऱ्याचं मायबाप समजून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करतो की साहेब आम्हाला तुम्ही आमचं कमीत कमी नुकसान भरपाई तर आम्ही त्वरित पंचनामा करा, शेतकऱ्याचं राहिलेल्या शेतकऱ्याचा पंचनामा करा. आमची द्राक्ष बागायत आणि डाळिंब बागायचा पूर्ण एरिया आहे आणि त्याच्यावर आमचं पूर्ण कुटुंब आहे अवलंबून आहे. तर याचं कोट्यावधीचं नुकसान जर तुम्ही आदेश केला की बाबा तुमचं पंचनामा तयार करून नुकसान भरपाई जर आम्हाला मिळाली त्याशिवाय आम्ही तरी उपोषण सोडणार नाही किंवा आमचा जगणं मरण्याचा प्रश्न सध्या उपलब्ध झालेला आहे, त्यामुळं आम्ही उपोषणाला बसलेलो आहे.
वारंवार आम्ही जाऊन ऑफिसला जाऊन आलो, त्याने आम्हाला तारखावर तारखा देत गेली की आम्ही पाणी देणार आहे, ही तारीख घ्या, ती तारीख घ्या. सात तारखेला इलेक्शन असल्यामुळे आम्ही ते आचारसंहितेचं हे नसावं म्हणून आम्ही त्यांना थोडं सहकार्य केलं, पण त्यांनी काय याचं आमची काय दखल घेतली नाही. ह्याच्यासाठी आम्ही आता जे निवेदन देऊन आमरण उपोषणाला बसलेलो आहे आणि हे आमरण उपोषण आम्ही जोपर्यंत पाणी येत नाही तोपर्यंत सोडणारही नाही, हे असं आम्ही सर्व शेतकरी बांधवांनी ठरवलेलं आहे. आणि आमचं कमीत कमी शंभर ते सव्वाशे एकर क्षेत्र अजूनही भिजलेलं नाही. अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की तुमचं बाबा दोनशे एकरापैकी एक शंभर एकर भिजले, ठीक आहे, आम्ही एक म्हणतो शंभर ठिकाणी बाबा एक पन्नास एकर भिजले, पण बाकी राहिलेलं दीडशे एकर राहिले, त्या शेतकऱ्यांनी काय करायचं?
बाकी शेतकऱ्यांसाठी आज त्यांना पिण्यासाठी पाणी नाही, जनावरांसाठी चारा नाही आणि बागा फळबागा म्हणून प्रसिद्ध आहे कासेगाव हे. ह्या गावातील बागा पूर्ण ते छाटण्या नाहीत ना काही नाही, पूर्णपणे प्यायला पाणी नाही तर छाटण्या कशा करणार आणि छाटण्या नाही तर सर्व शेतकरी बँकेतील सर्व कर्जबाजारी शेतकरी आहेत कासेगावमधील. कारण का द्राक्षे बाग उभा करायची, डाळिंबाची बाग उभा करायची म्हणजे सोपी गोष्ट नाही. आणि ही जर बाग जर आज खरपून गेली तर पुन्हा उभा करणं आणि शेतकरी उभं राहणं ही शक्य गोष्ट नाही. ह्याच्यासाठी आज आम्ही सर्वजण शेतकरी बांधव आमरण उपोषणाला बसलेलो आहे आणि जोपर्यंत आम्हाला पाणी येत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही ही आम्ही ठरवलेलंच आहे.